ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सायली कल्पनाला म्हणते, आता आपण जेवण करणार होतो ना, आता यांना बिना तेलाचं काय बनवून द्यायचं? आता खायला दिलं तर ते जेवणार नाहीत. कल्पना म्हणते, जेवेल तो, आता तू त्याला कॉफी करून दे. सायली चिडचिड करत म्हणते, हो देते ना, आधी छान कॉफी करते, नंतर खायला पण करून देते. तुम्ही बसा जुजू आणि मन्या गप्पा मारत, मला काय करायचंय, हव्या तेवढ्या गप्पा मारा. सायलीचं सगळं लक्ष त्या दोघांकडेच असतं. मानसी अर्जुनला चैतन्याबद्दल विचारते तेव्हा अर्जुन अचानक गप्प बसतो. मानसी म्हणते, you R right, चैतन्याचं नाव काढलं की तुला कुणालची आठवण येते. मी सुद्धा कुणालला खूप मिस करते. खूप सुंदर ग्रुप होता रे आपला, कोणाची तरी नजर लागली आपल्याला. मानसी पुस्तक घेण्यासाठी उठते तेव्हा अर्जुनही त्याच्या जागेवरून उठतो. इतक्या सायली कॉफी घेऊन येते. त्या दोघांना एकत्र पाहून सायली जोरात अर्जुनला आवाज देते, तुम्ही इथे बसा ना, तुम्हाला काही हवं असेल तर मी देते ना, कुठलं पुस्तक हवंय तुम्ही मला सांगा. अर्जुन सायलीला म्हणतो, अगं तुझी उंची बघ, नाही पोहोचणार हात तुझा. सायलीला त्याचा खूप राग येतो. ते दोघंही पुस्तक घेऊन खाली बसतात. सायली म्हणते, माझी उंची कमी आणि या मण्याची जास्त, देव एकावेळी एकच उंची देतो, एकतर शरीराची नाहीतर बुद्धीची. सायलीला अर्जुन कॉफी ठेवायला सांगतो. अर्जुन सायलीला पूर्णपणे दुर्लक्षित करत असतो. सायलीकडून अचानक कॉफी मानसीच्या ड्रेसवर सांडते. अर्जुन ती साफ करतच असतो. अचानक सायलीला अगं ठेव असा आवाज येतो आणि ती भानावर येते, कारण ती स्वप्न बघत असते. ती कॉफीचे कप टेबलवर ठेवते आणि तिला हे समजतच नाही की तिला इतका राग का येतोय. इकडे प्रिया सँडीला भेटायला घेऊन रविराजकडे येते. तेव्हा सँडी हात मिळून गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. तेव्हा रविराज म्हणतो, तुमच्यात गुढीपाडव्याच्या शुभेच्छा अशा देतात का? नंतर तो नमस्कार करतो आणि शुभेच्छा देतो. रविराज प्रियाला म्हणतो, तू जरा बाहेर जा, मला फक्त सँडीशी बोलायचं आहे आणि जाताना दार लावून घे असंही म्हणतो. सँडी मोबाईल काढून प्रियाला मेसेज करतच असतो की रविराज म्हणतो, तू माझ्याशी बोलायला आलायस ना, मग तन्वीला लगेच कळवायची काही गरज नाहीये, ठेव फोन आत. मानसी आणि अर्जुन कॉलेजच्या गप्पा मारत असताना सायली मध्येच त्यांना विचारते, काही खायला आणू का की लगेच जेवण कराल तुम्ही? अर्जुन तिला म्हणतो, काहीतरी हेल्दी आणि लाईट कर. सायली परत विचारते, म्हणजे नेमकं काय करू? अर्जुन सांगतो, मसाला ओट्स कर. मानसी म्हणते, तुझ्या लक्षात आहे रे, मला मसाला ओट्स खूप आवडतात ते. अर्जुन म्हणतो, हो कसं विसरणार मी. सायली परत विचारते, तुमचं पाळण्यातलं नाव मन्याच आहे का? तेव्हा मानसी म्हणते, नाही माझं नाव मानसी आहे. मग सायली म्हणते, मग हे काय सारखं मन्या मन्या? तेव्हा मानसी म्हणते, मन्या त्याहूनही स्पेशल आहे, कारण ते नाव माझ्या जुजूने ठेवलंय. असं बोलून ती अर्जुनचे गाल खेचते. सायलीला त्यांचं फ्रेंडली बोलणं अजिबात आवडत नाही. मानसी विचारते, ही स्वीट मुलगी कोण आहे रे, तिला मी कधीच पाहिलं नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, ती माझी बायको आहे. मानसी म्हणते, मला सांगितलं पण नाहीस, साधी ओळखसुद्धा करून दिली नाहीस. अर्जुन म्हणतो, माझ्या लक्षातच राहिलं नाही ओळख करून द्यायची. मानसी अर्जुनला विचारते की मला कधीच वाटलं नव्हतं की तुझी बायको अशी सिंपल असेल. कॉलेजमध्ये असताना तुझं लक्ष कायम माझ्यासारख्या हॉट मुलींकडे असायचं, मग बायको पण माझ्यासारखी हॉटच शोधायची ना. अर्जुन हे हसण्यावरही घेतो, पण सायली हे लपून ऐकत असते. तेव्हा तिला खूप रडू येतं. ती स्वतः स्वतः नको ते विचार करत बसते की मानसी आणि अर्जुन एकमेकांशी लग्न करतील आणि तिला या घरातून जावं लागेल. इकडे रविराज सँडीला प्रश्न विचारतो की तुझं तन्वीवर किती प्रेम आहे? सँडी म्हणतो, माझं तन्वीवर खूप प्रेम आहे. रविराज सँडीसमोर पैशाचा बंडल ठेवतो आणि म्हणतो, आता विचार कर आणि सांग तुझं तन्वीवर किती प्रेम आहे.
तुझं उत्तर हो असेल तर यातला एकही पैसा तुला मिळणार नाही आणि नाही असेल तर हे सगळे पैसे तुझे. सँडी विचार करतो, काही झालं तरी प्रिया मला इतके पैसे देऊ शकणार नाही. एवढीशी चिल्लर घेऊन मी तिच्यासाठी किती दिवस नाटकं करणार? रविराज पैसे ठेवणारच तेव्हा सँडी म्हणतो, पैशांची गरज कोणाला नसते आणि लक्ष्मी पुढून चालत येत असेल तर नाही म्हणायचं नसतं. सँडी पैसे घेतो. रविराज म्हणतो, हीच अपेक्षा होती मला तुझ्याकडून. तू आता हे पैसे घ्यायचे आणि इथून निघून जायचं. तन्वीच्या आयुष्यामध्ये पुन्हा कधीही यायचं नाही. प्रिया सँडीला कॉल करत असते पण तो कॉल घेत नाही. तेवढ्यात रविराज येतो आणि सांगतो, तो तुझा फोन कधीच घेणार नाही, उगाच वेळ वाया घालवू नकोस. रविराज सांगतो, त्याचं तुझ्यावर प्रेम नाहीये, तुझ्या बापाच्या पैशावर प्रेम आहे. मी त्याच्यासमोर पैसे टाकले आणि तो ते घेऊन निघून गेला. प्रिया रडण्याचं नाटक करते. सँडी सोडून गेल्यामुळे तिला वाईट वाटतं. रविराजने सँडीची परीक्षा घेतली आणि त्यात तो नापास झाला. रविराज प्रियाला समजावतो, बरं झालं तो तुझ्या आयुष्यातून निघून गेला. अर्जुन आणि मानसी केसबद्दल बोलत असताना सायली मसाला ओट्स घेऊन जाते. अर्जुन तिला म्हणतो, ते ठेव तिथे आणि आता आम्हाला कोणीही डिस्टर्ब करू नका. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुन सायलीला विचारतो, बायको माझी कॉफी कुठे झाली आहे का? मला वरती आणून देशील का प्लीज? सायली म्हणते, हो पण तुम्हाला इथे येऊन घ्यावी लागेल, माझी उंची कमी आहे ना, हात पुरणार नाही माझा. तर प्रेक्षक, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.